12 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनादरम्यान केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांची दिल्ली येथे भेट घेतली. जलजीवन मिशन हा ग्रामीण भागातील सर्व घरांना वैयक्तिक नळ कनेक्शनद्वारे सुरक्षित आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याचा आमच्या पंतप्रधानांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघातील पालघर जिल्हा दरवर्षी पाण्याच्या संकटाने त्रस्त आहे. पालघर जिल्ह्यातील अनेक भागात जलजीवन मिशनचे काम सुरू आहे, परंतु जिल्ह्यातील काही भागांचा अद्यापही जलजीवन मिशनमध्ये समावेश करण्यात आलेला नाही आणि जनता जलसंकटाने त्रस्त आहे. पालघर जिल्ह्यातील जलजीवन मिशनबद्दल महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा केली. या सूचना निवेदनाच्या माध्यमातून केल्या. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनमार्फत घराघरात पाणी पोहोचावे यासाठी प्रयत्नशील आहे, अशा प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी, पाहूयात.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना जलजीवन मिशन ही भारतातल्या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये, गावांमध्ये, पाड्यामध्ये सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा 562पैकी 133 योजना ह्या पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची एक योजना ही पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. बऱ्याचशा योजना रखडलेल्या आहेत, निधीची कमतरता आहे आणि निधी मिळावा ह्या या महत्त्वाच्या मागणीसाठी मी माननीय जलशक्ती मंत्री CR Patil यांना भेटलो. निधी लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा यासाठी मागणी केली. त्यासोबतच पालघर जिल्ह्यातले अनेक गावं, पाडे हे जे इन्क्लूड केलेले नाहीत त्या योजनेमध्ये, ते इन्क्लूड करावेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जे पावसाचं पाणी आपल्या नद्यांमध्ये येतं आणि वाहून जातं, कुठेही अडवणूकचं साधन नाही आणि त्यामुळे चेक डॅम हे वरच्यावर बांधले गेले पाहिजे आणि ते सरफेस वॉटर सगळीकडे उपलब्ध झाले पाहिजे. ज्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त पाणी, वर्षभर पाणी पुरेल त्या योजनेच्याद्वारे, ह्या दृष्टिकोनातून उपाययोजना कराव्यात अशी विनंती केली. त्यासोबतच अनेक तक्रारी ह्या माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विहिरी अशा ठिकाणी बांधल्या जिथे पाण्याची कमतरता आहे, पाईपलाईन ही इनफ जमिनीमध्ये नियमानुसार बांधली गेलेली नाही किंवा टाकली गेलेली नाही. मोखाड्यामधल्या बऱ्याच तक्रारी आहेत की रोडच्या साईडलाच टाकल्या गेल्यामुळे फ्युचर एक्सपान्शनसाठी त्या प्रॉब्लेमॅटिक असणार आहेत. काही ठिकाणी ॲल्युमिनियमची टाकी ही बांधली गेलेली आहे आणि त्यामुळे अशा अनेक तक्रारी ह्या माझ्याकडे आल्या होत्या. ह्या दृष्टिकोनातून मी माननीय जलशक्ती मंत्री CR Patil यांची भेट दिली आणि त्यांनी लागलीच सर्व अधिकाऱ्यांना याच्याबद्दल उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि तक्रारींवर सुद्धा त्या निवारण करण्यासाठी त्यांनी त्या दूर करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला आशा आहे की जलजीवन मिशनचा जो रखडलेला निधी तो लवकरात लवकर आपल्या पालघर जिल्ह्याला मिळेल आणि ह्या योजना ह्या पूर्ण होतील आणि प्रत्येक हर घर जल हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जे त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल असं मला निश्चित खात्री वाटते.